हा अभिष्ट चिंतन सोहळा अपेक्षित नसता किंवा तसा नव्हता. मराठा सेवा संघाच्या नेहमीच्या शिरस्त्याप्रमाणे दौऱ्यानुसार आपल्या सर्वांशी संवाद साधावा आणि मराठा सेवा संघामध्ये आलेली शिथिलता काहीतरी दूर करावी, कमी करावी या हेतूने मुद्दाम आम्ही इकडे आलेलो होतो. आणि त्यामध्ये एक पोहरादेवीचा इकडचा दौरा होता, त्याला धरून हे नांदेड जिल्हा आणि यवतमाळ असा आम्ही कार्यक्रम केला. त्यामध्ये चार जानेवारीला माझा अमृत महोत्सव आपण सर्वांनी पुणे शहरामध्ये साजरा केला. तेव्हापासून सगळ्यांनाच मी जिथे जाईल तिथे अमृत महोत्सव आपण सर्वजण साजरा करत आहात. माझं अभिष्ट चिंतन करत असताना आता चंद्रशेखरने त्याच्या विवाहाचा जो काही शंभरावा जन्म वाढदिवस येईल तो आमच्या दोघांच्या अध्यक्षतेखाली पूर्ण व्हावा, संपन्न व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. जिजाऊ त्यांची जी काही इच्छा आहे ती पूर्ण करो एवढंच मी म्हणू शकेल. आणि माझ्या हाती जर तोपर्यंत हे सगळं आलं तर मी निश्चितपणे त्याबद्दल काही होणार नाही. असो, तर या निमित्ताने जमलेल्या आम्हा सर्व मंडळींना मनापासून प्रेम करणाऱ्या सर्वच बंधू भगिनींनो, मराठा सेवा संघाच्या माध्यमातून जे काही थोडंफार काम आपण सर्वजण करू शकलो त्याची आपण सर्वजण ज्या उदात्त भावनेने नोंद घेऊन त्याचं बरंचसं श्रेय हे मला देत आहात आणि त्याबद्दल माझं कौतुक करत आहात. वेगवेगळ्या पद्धतीने आपण व्यक्त होत आहात. मी पुण्यातही सांगितलं होतं ही फुलेंची पगडी आणि आज आता बंजारा आणि हे विजय चिन्ह आहे. त्यामुळे सेवालाल महाराजांनी जे काही वेगवेगळे सांगितलेले विचार आहेत, पुन्हा त्याची काही पुस्तकही आहेत, हे सगळं काम करत असताना मराठा सेवा संघामुळे आपलं जे काही एक बऱ्यापैकी सर्व बहुजन समाजामध्ये एक वैचारिक असं परिवर्तन घडून आलेलं आहे. त्याचा काही लोकांना वैयक्तिक जसा फायदा झाला, कौटुंबिक झाला, तसा सामाजिक जीवनामध्येही झालेला आहे. ह्या सगळ्यासाठी आपण सर्वजण माझं एकट्याच आहे ना आपल्या सर्वांचं आहे. त्यामुळे आपण केलेला हा माझा जो काही सन्मान आहे, जो काही सत्कार आहे, अभिष्ट चिंतन आहे, हे मी आपल्या सर्वांच्या वतीने कृतज्ञतापूर्वक स्वीकारून आपल्याप्रती कृतज्ञता व्यक्त करत आहे.
मित्रांनो, एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान मराठा सेवा संघाची स्थापना झाली. त्यावेळेस समाजात राष्ट्रीय पातळीवर जे काही चित्र होतं ते आपल्याला सांगण्याची गरज नाही. जागतिकीकरणाची अडचण होती, आरक्षणही सुरू झालेलं होतं, मंडल आयोगाचे अहवाल आलेले होते, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या चळवळीच्या माध्यमातून काही मागण्या चालू होत्या, मराठवाडा विद्यापीठाचे सगळे हे विषय असताना अनेक बाबी ज्या महत्त्वाच्या होत्या त्यामध्ये होतं एक जागतिकीकरण. जागतिकीकरणामुळे आपल्या संपूर्ण जीवनामध्ये आमूलाग्र बदल होणार होता, ज्याच्याकडे आपलं बऱ्यापैकी दुर्लक्ष होत होतं. काही ठिकाणी त्याला विरोधही केला गेला, परंतु तो विरोध म्हणजे असा होता की एखाद्या भूकंपाला किंवा वादळाला आपण थांबू शकत नाही इतकं ते जबरदस्त होतं. त्यामुळे या येणाऱ्या अशा पद्धतीच्या महान संकटामध्ये, महान वादळामध्ये आपण योग्य पद्धतीने प्रतिकार करत जिवंत राहणे हे आपलं कौशल्य असतं. आणि त्यामुळेच जे जे काही वाढत गेलं, चुकीचं होत गेलं, गंगाधर आपल्या चंद्रशेखरने बराचसा उल्लेख त्याच्याबद्दलचा केलेला आहे. याबद्दल कुठेतरी कोणीतरी काही काम करायला पाहिजे होतं. समाजामध्ये, आपल्या देशामध्ये इंग्रजांच्या काळात असेल, इकडे निजामशाहीत असेल किंवा अन्य ठिकाणी ज्योतिबा फुलेंपासून ज्या काही चळवळी छत्रपती शिवाजी महाराजांचा कालखंड गेल्यानंतर लढाया ज्या आहेत ह्या कमी होत गेल्या, मारामाऱ्या कमी होत गेल्या आणि वैचारिक पद्धतीने शिक्षणाच्या माध्यमातून जीवनात काहीतरी आमूलाग्र बदल करणे ही एक प्रक्रिया सुरू झाली. परंतु वेगवेगळ्या धार्मिक आणि अन्य कारणास्तव बहुजन समाज शिक्षणाकडून पाहिजे त्या पद्धतीने शिक्षणाचा तो लाभ घेऊ शकला नाही. त्याची कारणं काहीही असली तरी आपण बाजूला पडलो होतो. परंतु तोपर्यंत बऱ्यापैकी आपल्याकडे शेती होती, शेतीत काही ना काही पिकत होतं. शेतमजूर जरी असले, कष्टकरी असले, बलुतेदार करत असले तरी त्यांना त्यांच्या वर्षभराची जी काही गरज होती ती भागत होती. त्यामुळे आपल्याला काही फारसं करावं लागलं नाही. परंतु बहात्तर, चौऱ्याहत्तर आणि पंच्याहत्तरच्या नंतर आपल्या असं लक्षात येईल की शेतीची सगळी परिस्थिती बदलत गेली. माझी पिढी शेतीवर शिकली, परंतु आता दोनशे एकर जरी शेती असली तरी त्या कुटुंबाला, कुटुंबातील एखादा मुलगा किंवा मुलगी इंजिनियर करणं खूप अवघड आहे, डॉक्टर करणं खूप अवघड आहे. आणि त्यामुळे या बदलत्या परिस्थितीवर मात करण्यासाठी आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. जागतिकीकरण आलं त्यामुळे सगळ्या सवलती गेल्या, आरक्षणामुळे काही लोकांना मिळालं, ज्यांना मिळालं नाही त्यांच्या पुन्हा अडचणी वाढल्या. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये करायचं काय, तर समाजामध्ये जे जे लोक बरे आहेत ज्यांच्याकडे वेळ आहे, पैसा आहे, बुद्धी आहे, कौशल्य आहे आणि श्रम करण्याची तयारी आहे, अशा लोकांनी आपल्याकडच्या माध्यमातून उर्वरित गरजवंत लोकांना काहीतरी दिलं पाहिजे, केलं पाहिजे आणि त्यांच्या जीवनामध्ये सुख, आनंद आणला पाहिजे. ही एक ढोबळ संकल्पना मराठा सेवा संघाची होती, जी यापूर्वी सुद्धा अनेक संस्था संघटना तशा करत होत्या. मी बघा सांगितलं की स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये इंग्रजांच्या असेल, निजामशाहीमध्ये असेल, ज्या मोठमोठ्या संस्था उभ्या राहिल्या बहुजन समाजाच्या, त्या शेतकऱ्यांनी उभ्या केलेल्या आहेत. गावातील कोणीतरी, जसं आता यांनी सांगितलं की सत्यशोधक चळवळ आपल्या विदर्भामध्ये, वऱ्हाडामध्ये भरपूर होती, काय एकदम चांगल्या पद्धतीची परिस्थिती होती. इंग्रज भारतातून गेले पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला, त्यावेळेस आपल्या भारतामध्ये सर्वात जास्त शिकलेले लोक कोणत्या शहरात होते? समजलं? जास्तीत जास्त शिकलेले लोक, स्त्रिया किंवा पुरुष, कोणत्या शहरात होते? ते आपलं अमरावती शहर होतं. अमरावतीमध्ये सर्वात जास्त शिकलेले लोक होते आणि जुना वऱ्हाड आपला अमरावती, अकोला, बुलढाणा आणि यवतमाळ ह्या चार जिल्ह्यामध्ये देशातले सर्वात जास्त शिकलेले लोक होते. त्यावेळेस पुण्यामध्ये, एकट्या पुणे शहरामध्ये सत्तावीस हजार नऊ वर्षाच्या आतील विधवा मुली ब्राह्मण समाजाच्या चितपट पडलेल्या होत्या. त्यामुळे पुण्याला विधवांचं शहर म्हणायचे आणि अमरावती आणि वऱ्हाडला हा विद्वानांचा प्रांत म्हणल्या जायचे. साठ वर्षानंतर काय झालंय, टाळ्या वाजवतो आता. आज काय परिस्थिती आहे? यवतमाळ जिल्हा आणि सगळाच वऱ्हाड हा विधवांचा प्रांत झालेला आहे. यवतमाळमध्ये इतक्या आत्महत्या होत्या शेतकऱ्यांच्या की त्याच्यावर लोक पी एच डी करायला लागलेले आहेत. आणि ज्या शहरामध्ये विधवांचा सुळसुळाट झालेला होता त्या पुणे शहरात आज विद्वानांचं शहर म्हणून ओळखल्या जातं. ही हा बदल कसा झाला? हा बदल झाला केवळ आणि केवळ ब्राह्मण समाजातील महिलांनी केलेल्या सामाजिक, आर्थिक आणि विविध शैक्षणिक क्रांतीमुळे. ज्यांच्या विरोधात आम्ही सतत बोलत असतो त्या कायद्याबद्दल, कानुनाबद्दल, वैदिक व्यवस्थेबद्दल, अमकं अमकं, हे सगळेचे सगळे कायदे जे आहेत, विधवा विवाहबंदी, सोशॉलॉजीचे कोणीतरी असतील ना इथे? सोशॉलॉजीचे प्राध्यापक, धर्मशास्त्राचे कोणी आहेत का? सुनील, कोणी असतील ना? तू नसेल पण बाकी वैदिक आणि अवैदिक हे दोन धर्म होते. वैदिक म्हणजे ब्राह्मण, अवैदिक म्हणजे साधारण बहुजन समाज. विधवा विवाह बंदी बहुजन समाजात होता का?
होतं का? बालविवाह सक्ती होती का? आपल्याकडे बालविवाह केले पाहिजे असं काय होतं का? सती प्रथा होती का? केशवपन होतं का? हे जर आपल्याकडे नव्हतं, हे ज्यांच्याकडे होतं. मी मगा सांगितलं की साठ सत्तर म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये आजपासून पंच्याहत्तर वर्षापूर्वी अमृत महोत्सवाच्या जस्ट अगोदर ही परिस्थिती होती. त्या ब्राह्मण समाजातील महिलांनी केलेली क्रांती आज अशी आहे की जगातलं एकही क्षेत्र असं नाही की जिथे ब्राह्मण महिला पोहोचलेली नाही. चंद्रावर सुद्धा ब्राह्मण महिला गेल्यात, मंगळावर केव्हाही जातील, शनिवारी जातील, आणि आम्ही इथे फक्त कुंडलीमध्ये त्यांचा शोध घेत राहू. आणि म्हणून बहुजन समाजाला पुढे यायचं असेल तर त्यांना जिजाऊ व्हावं लागेल. जिजाऊ हे छत्रपती शिवाजी महाराजांचं आईचं नाव आहे, प्रतीक आहे, परंतु जगातील प्रत्येक स्त्री जोपर्यंत जिजाऊ होत नाही, जिजाऊसारखी कणखर होत नाही, तोपर्यंत आपल्या बहुजन समाजाला पुढे येणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून सातत्याने आम्ही हा विचार करतो की प्रत्येकाने, माझ्या जीवनामध्ये माझी आई आली सगळे काही आहे, पण बघा चंद्रशेखरनी सांगितलं किंवा आम्ही सांगतो की आपण जो कुटुंबामध्ये स्त्रियांचा मानपान, ब्राह्मण समाज विकसित आहे, पुढे गेलेला आहे आपण म्हणतो, ते कशामुळे? तर त्याचं सगळं श्रेय ब्राह्मण स्त्रियांना जातं. तुम्ही तुमच्या ओळखीचे परिचयातले असतीलच ना कोणी काही ना. आपण कधी कधी गेलं पाहिजे, निरीक्षण केलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. चांगलं कोणाकडे असेल त्याचा सुद्धा आपण उल्लेख केला पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या बाबी करत असताना आपल्याला जर काही त्रास झाला असेल तर त्याचा विरोध करणे, उल्लेख करणे हे काही गैर नाही. पण आपल्याकडे झालं कसं काय की त्याच्यावरच आपण जास्त बोलतो. इतक्या वर्षात अजून ब्राह्मणांनी तर माझ्यावर कधी आक्षेप घेतला नाही, परंतु आपले सगळेचे सगळे लोक उठत बसतात अरे ते तसं असं का नाही. या सगळ्या बाबी आपल्याला समजून घेऊन सांगण्याचा प्रयत्न केला. मराठा सेवा संघ त्यातून निर्माण झाला की ज्याच्याकडे जे जे आहे ते ते द्यावं. पूर्वीच्या काळी शेतकऱ्यांकडे बऱ्यापैकी काही होतं, दातृत्व देत होते. त्यांनी सांगितलं आपल्या गावामध्ये खेड्यामध्ये सकाळी सहा वाजल्यापासून दिवस निघाल्यापासून कोणीतरी मागणारे येतात, ते झोपेपर्यंत येतात. तर म्हातारी सांगायची त्याला काही ना काही दिलं पाहिजे, ही दातृत्वाची संकल्पना होती. मगची माय माझ्याकडे होती बरीच वर्ष, तर कोणी मागायला आलं की ती अशी वाटी झाकून द्यायची. म्हणलं माई एवढंसं देते आणि वाटी झाकून काय देते त्याला. तर ती म्हणायची तुमचं मा-, मा-, मालक होतंय, मी त्यावेळेस गावात राहत होते तर मी सुपानी देत होते, आता तुमचे काळीज एवढे लहान झालेले आहे की सुपाच्या ऐवजी ती वाटी आहे आणि वाटी मी पदराखाली झाकून देते आहे. ज्या मायची काळीज सुपापेक्षा मोठी होती त्याच मायच्या पोटी जन्मलेली आम्ही लेकर आहोत, पण इतकी कपाळ करंटी निघालो आम्ही की सख्या भावाला, बहिणीला आणि सख्या बायकोला सुद्धा काही काही लोक साधं पासष्ट सेंटीमीटरचं सत्तर सेंटीमीटरचं झंपरचं कापडही सुद्धा स्वतःच्या पैशाने आणत नाही.
ही परिस्थिती आहे की नाही, दुसऱ्याला दोष देऊन उपयोग नाही. विद्येमुळे मती नीती गती आणि वित्त येते, ज्योतिबांनी सांगितलं. आम्ही मागे का राहिलो तर आमच्यापासून शिक्षण दुरावलं, आम्ही अज्ञानी आणि गरिबीमध्ये ढकलले गेलो. अज्ञान आणि गरिबी नसती तर आम्ही पुढे गेले असतो, हे ज्योतिबांचं म्हणणं आहे. आज इथे बसलेलं जे तुम्ही सगळे लोक आहेत त्यात बारावी पर्यंत शिकलेले मी असे कोण कोण आहेत त्यांनी हात वर करा. सगळे शिकलेले आहेत, महिलासह. बऱ्यापैकी घरणी असे कोण कोण आहेत, शहरात आलेले आहेत, घरासमोर two wheeler, three wheeler, four wheeler काही काही आहे. एखादा अपवाद वगळला तर आम्ही सगळे साक्षर झाले आहोत. आर्थिकदृष्ट्या आम्ही बऱ्यापैकी बरे आहोत. असं असताना बिन शिकलेल्या मायबापाचे, शेतकरी मायबापाचे, खेड्यातल्या मायबापाचे आम्ही पोरं आजपासून साठ वर्षापूर्वी माझ्या बापाने लहानशा खेड्यातून मला काढून सिव्हिल इंजिनिअरिंगला नागपूरला पाठवलं. आज माझे वडील असते आणि इंजिनिअरिंग कॉलेज चंद्रावर असतं तर तिथे मला पाठवलं असतं, आपण लक्षात घेतलं पाहिजे. ही या लोकांची धडपड होती. त्यातून आम्ही आलो, पुढे आलो. पुढे काय केलं, आपल्या मुलांची उंची काय आहे, पैसा आलाय बऱ्यापैकी, पैसा ज्यांच्याकडे आला त्यांचे मुलं जर म्हणलं की नाही मला बाहेर जायचं शिकायचं, तर ऐंशी पंच्याऐंशी टक्के मायबाप म्हणतात तुला शिकायची काय गरज आहे, तुझ्यासाठी एवढं आम्ही करून ठेवलंय की पुढच्या दोन वर्ष पिढ्या तू विकत बसला तरी सुद्धा पुरे. काही मुलांनी आग्रह धरलाच की मला बाहेर जायचं, तर बहुतेक जाऊ दिला जात नाही. अनेक प्र-, प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आणि या सगळ्या आनंदाने मराठा सेवा संघाची निर्मिती झाली. मराठा कोण हा विषय दरवेळेस चर्चेला आला आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये किंवा तत्पूर्वी जी सर्व मंडळी होती, कुठलेही जातीपात, धर्मवाद वगैरे प्रकार नव्हता, ही सर्व मिळून जे जसे लढले, मावळे म्हणून आले सगळे, ते ते मराठे. ज्यांना ज्यांना कल्याण करायचंय त्यांनी एकत्र यावं. लगेच त्याच दिवशी एका ताटात आणि एका भाटात होईल, लगेच रोटी बेटी व्यवहार होईल का नाही पक्षाचा भाग नाही, परंतु विचाराने एकत्र यावं. ते बहुतेक लोकांना पटलं आणि आपण एकत्र आलो. चांगल्या पद्धतीने बदल झाला, परंतु दुर्दैवाने अलीकडच्या दहा वर्षामध्ये त्यात बऱ्यापैकी विस्कळीतपणा आलेला आहे. मी संस्थापक अध्यक्ष होतो हे जरी खरं असलं तरी मी स्वतः दोन हजार पासून मराठा सेवा संघाच्या कुठल्याही पदावर नाही. मला अत्यंत तुमच्या समोर सांगताना कमीपणा येतोय, कधी कधी वाईट वाटतंय की अनेक प्रयत्न करूनही मी मला पर्यायी इतर कोणी पदाधिकारी, अध्यक्ष किंवा कोणी निर्माण करू शकलो नाही किंवा त्या पद्धतीने कोणी पुढे येऊ शकलं नाही, यातली अडचण आहे. त्यावेळेस नव्वदमध्ये बरी परिस्थिती जी आहे आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या, ती नोकरदारांची होती. आणि म्हणून नोकरदार जर एकत्र आले तर आपल्याकडे एक बामसेफचं उदाहरण आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. बामसेफने बऱ्यापैकी क्रांती केलेली आहे आणि अगदी राजसत्तेपर्यंत ते गेलेले आहेत. त्यामुळे त्या अंगाने निदान आपल्या प्रत्येकाच्या समाजातले जो करते लोक आहेत, शिकलेले लोक जे आहेत, नोकरीतले जे लोक आहेत, त्यांच्याकडे ज्ञान आहे, पैसा आहे, ते काहीतरी देऊ शकतील. आणि आता चंद्रशेखरनी सांगितलं त्याप्रमाणे पेबॅक टू सोसायटी ते त्यांनी द्यावं. आणि विशेषतः सरकारी नोकरीमध्ये किंवा कुठल्याही नोकरीमध्ये ते जिथे जिथे असतील, आमची साधी अपेक्षा होती की एस टीचा कंडक्टर, जिल्हा बँकेतला क्लर्क हे कोणाची आहेत? बोला ना, शेतकऱ्याची पोर आहेत. किमान यांनी त्या एस टीमध्ये आलेल्या शेतकऱ्यांचा मान सन्मान ठेवावा. त्या डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये पैसे घेण्यासाठी, देण्यासाठी किंवा काही कारणासाठी आलेल्या शेतकऱ्याशी त्या खिडकीच्या आतल्या लोकांनी काही मानापानाने बोलावं, त्याला समजत नाही अशा पद्धतीने त्याला काहीतरी हिडकरू नये, या अपेक्षा होत्या. परंतु मला सांगताना अत्यंत कमीपणा किंवा वाईट वाटतं की ते सुद्धा आपल्याला करता आलेलं नाही. याच्या पुढे जाणून मग खूप काही गोष्टी करण्यासारख्या आहेत, त्या होत्या. परंतु दातृत्वाची जी भावना आहे त्या भीतीच्या पोटी काही लोकांनी केलं नाही. सरकारी नोकर आहेत, आम्हाला काही मर्यादा येतात. मी सरकारी अधिकारीच होतो, अनेक सरकारी अधिकारी आहेत, चंद्रशेखरही होता, मी पी डब्ल्यू डीला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होतो. परंतु सरकारी अधिकारी, मी अनेकदा सांगितलं, जगामध्ये ब्रह्मा विष्णू महेश आहेत की मला माहिती नाही, पण सरकारी नोकर, सरकारी अधिकारी काय असेल तर ब्रह्मा विष्णू महेश याचा बाप आहे. तो वाटेल ते करू शकतो, त्याचं कोणी काही करू शकत नाही. कितीही वाटेल त्या चुका झाल्या तर not even the president of India can send you back to home. इतकी मोठी ताकद आपल्यामध्ये आहे. ह्याचा अर्थ वाटेल ते करा असातला भाग नाही. आपल्याला करायचं काय? आपल्याला एकत्रित येऊन सरकारी योजना आपल्या माध्यमातून आपल्या लोकांना काहीतरी शिक्षणापासून वेगळ्या वेगळ्या सुविधा देऊन त्यांच्या जीवनामध्ये आनंद आणायचा आहे. बरोबर आहे? म्हणजे कोणाचं काम करायचं, हे करायची जबाबदारी कोणाची आहे? सरकारची आहे. म्हणजेच सरकारचं काम आपण हलकं करून राहिलो. एवढंच नाही तर मराठा सेवा संघामुळे वेगवेगळ्या ऑफिसेसमधले वेगवेगळे अधिकारी यांच्या ओळखी झाल्या. ओळखी झाल्यामुळे पूर्वी जसं एखादं काम करायचं असेल तर वर्षानुवर्ष इकडची फाईल तिकडे, तिकडची फाईल इकडे व्हायची, ते बंद झालं. आणि या ओळखीमुळे नुसता फोन केला की साहेब ही फाईल पेंडिंग आहे, तर ते निघू लागली. म्हणजे इफिशियन्सी कोणाची वाढली? सरकारची वाढली.
हे सगळं होतं, परंतु काही लोकांना कुठल्या न कुठल्या कारणाने कदाचित एक भीती तुम्हाला जी असते, भीती जी आहे ही भीती जोपर्यंत तुमच्या मनामध्ये स्वतःवरचा आत्मविश्वास नाही, विश्वास नाही आणि प्रामाणिकता नाही, शील आणि चारित्र्य असेल तर कोणाच्याही घरावर आपण काय वाटेल त्या पद्धतीने बोलू शकतो, करू शकतो. भीतीची गरज नाही. नेमकं हे आपल्याकडे नव्हतं. हे सगळं आम्ही करू शकलो, मी करू शकलो, मला कधीही कुठलीही अडचण आली नाही. आपल्याला फक्त सरकारी नोकर जे जे इथे असतील त्यांना सगळ्यांना सांगतो की काय अडचणी काय, कोणाला प्रश्न विचारायचा काय काही नाही. तुमच्या कुठल्याही सिव्हिल सर्व्हिसेस कंडक्ट रूल्समध्ये असं म्हटलेलं नाही की तुम्ही तुमच्या समाजासाठी काही काम करू नये. आता काही वर्षापूर्वी तो ओपन केलेला आहे आणि आर एस एस मध्ये अधिकृतपणे तुम्ही काम करू शकता असं केंद्र सरकारने सर्क्युलर काढलं. आर एस एस पेक्षा तर तुम्ही वाईट नाही, परंतु करायचंच नाही आणि कारण द्यायचं. याचं कारण असं आहे की आम्ही आमच्या पाठीमागचा जो काही समाजाचा सहभाग आहे, ज्यांचा हात धरून बोट धरून इथपर्यंत आलेलं, ते आम्ही विसरलेलो आहोत. आणि यामुळे हे सगळ्या चळवळी ज्या आहेत आज विस्कळीत झालेल्या आहेत. मराठा सेवा संघामध्ये काम करायचं, कुठलीही चळवळ जसं कुटुंब असतं, चळवळ चालवण्यासाठी एक अत्यंत उच्च दर्जाचं समर्पित पूर्णकालीन उच्च शिक्षित उच्च प्रशिक्षित मनुष्यबळ लागतं, त्याच्यासाठी खर्च होणारा पैसा लागतो आणि त्यातून निर्माण होणारं नेटवर्क लागतं. सध्या अत्यंत जबरदस्त प्रबळ एखादी संघटना कशी असावी हे आपल्या देशामध्ये तुम्हाला आम्हाला अवलोकन आवडो, आर एस एस संपूर्ण जगभरामध्ये आपल्याजवळ काहीच नाही त्यांच्या तुलनेमध्ये. त्यांनी सरकार आणलं केंद्रातलं, राज्यातलं, पण काही करू शकत नाही. या पद्धतीने विचार केला तर आम्ही रडत बसल्याने काही मिळणार नाही, लढावं लागेल. लढण्यासाठी आपण एकत्र आलो होतो. आज बंजारा समाजाने वीस संघटना इथे आलेल्या आहेत. आपण पूर्वी जेवढे एक होतो तसे आज आहेत का? आहेत का? याची कारणं आपण शोधली पाहिजे. त्याच्यामुळे आपलं कसं झालं की हळूहळू आर एस एस वाल्यांनी वाट बघितली किंवा काय परिस्थिती आहे आणि त्यांना माहीत होतं हे कितीही एकत्र आले तरी एक ना एक दिवस पुन्हा. आता त्यांनी पाहिलं की आता हे सगळं झालेलं आहे, खेडेकरी आता म्हातारा झालेला आहे, त्याचं काही कारण नाही, सत्ता नाही, रिटायर झालेला आहे, सत्ता नाही म्हणजे संपत्ती नाही. कुठलंही काम करायचं असेल तर सत्ता आणि संपत्तीची अत्यंत आवश्यकता असते आणि म्हणून सत्तेतल्या लोकांनी त्या पद्धतीने वागलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. मी अत्यंत म्हणजे तुम्ही मला मराठा सेवा संघामध्ये मी काम करत असताना अनेक लोकांना आजही माहीत नव्हतं की मी पी डब्ल्यू डीमध्ये सरकारी अधिकारी होतो, नोकर होतो.
सगळ्यांना वाटायचं मी काहीतरी आहे, रेखाताई त्यावेळेस आमदारही होत्या, त्यामुळे मी काहीतरी असा भुंतक माणूस असेल असं वाटत असेल, पण तुम्हाला मी सांगतो, कोणी असतील पी डब्ल्यू डीत काम करत असलेले आज किंवा नंतर केलं तर महाराष्ट्रातला अत्यंत कार्यक्षम असा कार्यकारी अभियंता मी होतो हे तुम्हाला मी खात्रीने सांगायला इच्छितो. ताकद नव्हती कोणाची माझ्यासमोर उभं राहण्याची किंवा काही करण्याची. वाटेल ते कामं मी केले. रस्त्याने दिसणारे, बसमध्ये भेटणाऱ्या पोरांना मी रजिस्ट्रेशन दिलं, घरपोच त्यांच्याकडे रजिस्ट्रेशन पाठवलं. इथेही बसलेल्यापैकी कदाचित कोणी असू शकतील, येऊ शकतील. आणि म्हणून मी त्या दिवशी सांगितलं की कोण बनेगा करोडपतीमध्ये गेल्या पंचवीस वर्षामध्ये अमिताभ बच्चननी जेवढे करोडपती केले नसतील त्याच्या पन्नास पट करोडपती पुरुषोत्तम खेडेकरनी कार्यकारी अभियंतामध्ये केलेला आहे. ही सर्व बहुजन समाजातली माणसं होती. ही पोरं मी होतो तोपर्यंत बऱ्यापैकी काही ना काही देत राहिली, नंतर कोणी त्यांच्यापर्यंत गेलं नाही म्हणा किंवा त्यांनी हाताकरता घेतलेला आहे. या सगळ्या बाबी सांगण्याचं कारण असं आहे की आपल्याला करता येण्यासारखं खूप काही आहे, या अंगाने पुढे गेलं पाहिजे. मराठा सेवा संघाच्या माध्यमातून आम्ही सांगितलं की आजची गरज काय आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज किंवा जिजाऊ शहाजी राजे कोणी आले तर हातात तलवार घेऊन घोड्यावर बसून येणार नाही. त्यासाठी आजची काय गरज आहे तर शिक्षण सत्ता ही सर्वोत्तम शिक सत्ता आहे. पाच गड आपण सांगितली, पंचसूत्री: शिक्षण सत्ता, अर्थसत्ता, धर्मसत्ता, राजसत्ता आणि मीडिया सत्ता. इथे आपण कुठे आहोत? शिक्षण म्हणजे केवळ अ आ ई अमकं तमकंच नाही, तर आता शिक्षणाच्या कक्षा खूप रुंदावलेल्या आहेत. तिथे आम्ही शिकवतो, प्राध्यापक आहेत, परंतु तिथलं सिलेबस विद्यापीठातलं किंवा प्राथमिक शिक्षणातलं तर आपल्याला ठरवण्यात येत नाही. आता आपल्या इथे बरेचसे पुस्तकं दिलेत आम्हाला, सत्यशोधकांचे काही पुस्तकं दिलेले आहेत, महिन साहेबांचे काही पुस्तकं त्यांनी लिहिलेली दिलेली आहेत, अनेक लोकांची नावं आहेत. यांच्यावर कुठेतरी यवतमाळ जिल्ह्यातल्या प्राथमिक शाळेतल्या शिक्षणामध्ये कुठेतरी एखादा पाठ आहे का? आहे का? आपण तोंड आहे तर तेही वापरत नाही. आम्ही मुंड्या हलवतो आणि मस्त गुंग होतो, म्हणून आसाराम जन्माला येतात आणि आम्ही मातीत जातो. का नाही? तर आपले गैरसमज असे आहेत की आपला आमदार किंवा खासदार किंवा मंत्री झाला किंवा मुख्यमंत्री झाला म्हणजे सगळंच सगळं कल्याण झालं. यांना काहीही समजत नाही. ते केवळ जातीत समाजात जन्माला आले म्हणून तिथे संख्याने जातात. अपवाद वगळला तर कोणालाही शिक्षण काय म्हणतं असतं, बँक काय असते, कुठे काय असतं, काहीही त्याच्यातली माहिती नाही आहे. आणि सगळीची सगळी बाब जी आहे ही नोकरशाही ही प्रबळ असते. राजकारण हा केवळ आमदारकीपुरता खासदारकीपुरता मर्यादित भाग नाही, तर त्याच्यामध्ये नोकरशाही येते, ज्युडिशियरी येते आणि ही लोकशाही येतात, संसद वगैरे. आमदार खासदार तिथले असले तरी I S I P S अधिकारी, मोठमोठे अधिकारी जे आहेत ते निर्णय घेत असतात. काल मी नांदेडमध्ये तिथे एका दीपक कदम नावाचा बौद्ध समाजातील एक जवळपास बारा पंधरा वर्षापूर्वी एम पी एस सीच्या थ्रू डेप्युटी कलेक्टर म्हणून सिलेक्ट झालेला, मेरिटमध्ये आलेला आणि ओपनमधून निवड झालेला अधिकारी आहे. त्याच्यासारखे त्यांनी चार पाच जण नोकरी करत असताना तीन चार वर्षात त्यांच्या असं लक्षात आलं की आपण इतकं फिरतोय हिंडतोय, परंतु कुठल्याही कार्यालयामध्ये आपल्या समाजाचे अधिकारी नाहीत, आपले साहेब नाहीत, त्यामुळे आपण कितीही वर्ष नोकरी केली तरी आपलं कल्याण होईल, समाजाचं काही होणार नाही. बाबासाहेबांचं नाव घेतो आपण, त्यांनी जेवढा त्याग केलेला आहे त्या तुलनेत आपण काहीच करत नाही. म्हणून त्या चार पाच मुलांनी नोकऱ्या सोडल्या आणि एक आंबेडकरी मिशन म्हणून तिथे सुरू केलं आणि संपूर्ण राज्यभरातले गोरगरीब बहुजन समाजातले मुलं मुली यांना I S I P S करण्यासाठी तिथे अगदी मोफत पद्धतीचे वर्ग चालवत आहेत आणि आतापर्यंत काही शे दोनशे मुलं मुली त्यांनी तिथे सिलेक्ट केलेले आहेत आणि तिथे पाठवलेले आहेत. त्यांनी मला काल सांगितलं, साहेब मागच्या वेळेसही सांगितलं की कुणबी मराठा समाजातील कुठले मुलं मुली असतील, त्यांची इच्छा असेल, त्यांना तिकडे शक्य नसेल तर आमच्याकडे पाठवा. ही परिस्थिती आपण काय करतो आहोत? या सगळ्या अंगाने पुढे जायचं असेल तर सर्व समाजाने आपल्याला ही एक व्यापक भूमिका जी आहे ती घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्या पद्धतीने एवढंच नाही तर आंबेडकरी समाजातील अधिकाऱ्यांनी एक आंबेडकर इंटरनॅशनल मिशन काढलेलं आहे. कोणी आहे का इथे? जवळपास सत्तर देशांमध्ये त्यांच्या शाखा आहेत. तीन चार अधिवेशनाला मी त्यांना गेलेलो आहे. मागे अमेरिकेत गेलो असताना दोन दिवस मी वेगवेगळ्या ठिकाणी त्याच्याबरोबर चर्चा केल्या, तेव्हा तिथेही त्यांनी सांगितलं. मध्ये आम्ही मागे सौरभ आणि मी जपानला त्यांचा एक अधिवेशनला गेलो होतो. ते सतत सांगतात की कुठलाही मुलगा मुलगी त्यांची परदेशात येऊन काही करण्याची इच्छा असेल तर त्यांनी फक्त तिकीट काढून आणि विजा घेऊन इथे यावं. इथे आल्यानंतर त्याला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी लागेल ती मदत करण्याची, जेवणाची, राहण्याची व्यवस्था आम्ही करू, फक्त त्याला इथपर्यंत पाठवा. आपल्याला काय अडचण आहे किमान इथल्या इथे करण्याची. आम्ही गावखेड्यातून आलो, झोपडीत राहत होतो, छोट्या घरात.